नांदेड शहरात एकनाथ पाटील अकॅडमीच्या वतीने 2023-24मध्ये झालेल्या सरळ सेवा आणि पोलीस भरतीमधील यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यासाठी अपर पोलीस अधीक्षक नांदेड श्री सूरज गुरव यांची उपस्थिती होती. एकनाथ पाटील अकॅडमीचे संचालक एकनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सत्कार सोहळ्यात उपस्थित विद्यार्थ्यांना तसेच सूरज गुरव यांच्या हस्ते सरळ सेवा आणि पोलीस भरतीमधील यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यासाठी विद्यार्थ्यांची व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पाटील अकॅडमी यांच्यामध्ये जवळजवळ 150 गुणवंतांचा सत्कार होता, जे वेगवेगळ्या खात्यामधील वेगवेगळी पदं आहेत त्याच्यावर त्यांची निवड झालेली आहे. अशा गुणवंताचा सत्कार करण्यासाठी आयोजकांनी मला बोलवलं होतं. खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये एक खूप चांगल्या पद्धतीनं मुलांच्यामध्ये करिअर घडवण्यासाठी एक मार्गदर्शन करणारी ही संस्था आहे आणि एक ग्रामीण भागातील मुलांना दिशा देण्याचं काम विशेषतः पोलीस भरती, आर्मीमध्ये किंवा आरोग्यसेवक इतर पदामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करावा, कशा पद्धतीने शारीरिक चाचणी घ्यावी या अनुषंगानं मार्गदर्शन करणारी ही एक मराठवाड्यातली मला असं वाटतं की प्रतिष्ठित अशी एक संस्था आहे. आणि या संस्थेच्या अनुषंगानं मी या ठिकाणी आज गुणवंताचा सत्कार करण्यासाठी आलो होतो. गुणवंताचा सत्कार झालेला आहे, यासाठी त्यांचे आईवडील, पालक सर्वजण आले होते आणि खऱ्या अर्थाने एक नांदेडचं वैभव असं म्हणून आपण या एकनाथ पाटील अकॅडमीला म्हणू शकतो.
2023 आणि 2024 हे शैक्षणिक वर्ष आहे. या वर्षामध्ये आत्तापर्यंत एकूण एकनाथ पाटील अकॅडमीचे 150 विद्यार्थी विविध पदावर लागलेले आहेत आणि आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम घेत असतो आणि पोलीस प्रशासनात आम्हाला पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं आम्ही आज अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव साहेबांना बोलवलं आणि त्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. आणि आता पुढं भविष्यामध्ये अजून ही भरती संपलेली नाही, मुंबई जिल्हा राहिलेला आहे, असे ठाणे, रायगड असे बरेच जिल्हे राहिलेले आहेत. त्याही जिल्ह्यामध्ये आता 7,000 भरती आहे, तर त्या अनुषंगानं आमच्या अजून 100 ते 125 मुलं लागू शकतात आणि तो कार्यक्रम आम्ही दुसऱ्या टप्प्यात लगेच घेणार आहोत. याही कार्यक्रमात जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांचा सत्कार पुढच्या टप्प्यात घेणार आहोत. आम्हाला ह्या कार्यामध्ये जे काही सहकार्य करतात त्यांचं आम्हाला खरं तर कौतुक बी वाटतं आणि सहकार्य वाटतं. दुसरी गोष्ट अशी की विद्यार्थ्यांनी केलेल्या कार्याचा गौरव होणं फार गरजेचं असतं आणि त्यांना सांभाळलेले जे पालक असतात त्यांनासुद्धा त्यांचा सत्कार होत असताना आनंद अश्रू अनावर होत असतात आणि ते पाहताना आम्हाला आमची छाती स्वाभिमानाने भरून येते. आम्हाला ह्या विद्यार्थ्याच्या केलेल्या गौरवामध्ये खऱ्या अर्थानं आनंद भेटतो आणि एक प्रकारचं वेगळं सुख आणि समाधान भेटतं. म्हणून आम्ही असे कार्यक्रम करत असतो आणि पुढेही करत राहू. आणि आम्हाला विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणे आणि मीडियाचं सुद्धा सहकार्य राहतं, त्याबद्दल.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना काय सांगाल सर, जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांची तयारीला आता लागलेली आहे?
हां, तर ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, 10वी पास झाल्या झाल्या अशा विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थानं स्पर्धा परीक्षेकडे यायला पाहिजे, कारण सरळ सेवा आणि वर्ग 3 आणि वर्ग 4च्या नोकऱ्या किमान 1.5-2 वर्षामध्ये आपल्याला ह्या मिळवता येतात. भलेही आपल्याला 3 वर्ष लागले, म्हणजे 12वी करून डिग्री करण्यापेक्षा 12वी करून 3 वर्ष जर स्पर्धा परीक्षा केलात तर 100% तुमच्या हातात नोकरी भेटेल आणि लगेचच तुम्हाला पगार सुरू होईल असं मी त्यांना सांगू इच्छितो.
एकनाथ पाटील अकॅडमीची काय काय वैशिष्ट्ये आहेत आणि आपला पत्ता काय?
एकनाथ पाटील अकॅडमी मागच्या 12 वर्षापासून नवीन मोंढा नांदेड इथेच आहे. एकनाथ पाटील अकॅडमीमध्ये दिवसभरातून 3 बॅच असतात, 8 ते 11, 11 ते 2 आणि 3 ते 6. प्रत्येक बॅचमध्ये 100 विद्यार्थी असतात. आम्ही सोमवार ते शनिवार क्लास घेतो. ॲट ए टाईम 4 शिक्षक 4 हॉलवर शिकवतात. आणि दुसरी गोष्ट अशी की रविवारीसुद्धा आमच्याकडं 10 ते 11:30मध्ये सराव पेपर असतो आणि दर घटकावर प्रत्येक पाठावर एक 50 मार्काची टेस्ट असते. असं वर्षभर आम्ही करतो. असं केल्यानंतर केलेला अभ्यास विद्यार्थ्याचा विसरत नाही आणि शेवटी त्याला जे गुण अपेक्षित असतात ते गुण त्याला मिळतात. केलेला अभ्यास तो कसाच विसरणार नाही. दर रविवारी पेपर असतो, त्याच्यामध्ये प्रश्न येतात, बुद्धिमत्ता असो, सामान्य ज्ञान असो, इंग्रजी असो, मराठी व्याकरण असो, सतत सराव केल्यामुळं तो परिपक्व बनतो. हे आमच्या एकनाथ पाटील अकॅडमीचं वैशिष्ट्य आहे आणि 1.5-2 वर्षात तो कुठल्या ना कुठल्या पदावर तो लागत असतो.
मी मागील वर्षी म्हणजे 2023 आणि 24ची एकनाथ पाटील अकॅडमी बॅच जॉईन केली होती. मी माजी सैनिक आहे. सेनेमध्ये मी 28 वर्ष सेवा करून आल्यानंतर सरळ सेवेची तयारी करण्यासाठी ही अकॅडमी निवडली. इथं आल्यानंतर मला भरपूर काही असं शिकायला भेटलं आणि शिक्षक वर्ग बी असा काही म्हणजे प्रावीण्य आहे त्यामध्ये प्रत्येक विषयामध्ये की जे काही छोटे मोठे डाऊट्सपासून ते एकदम मोठे मोठे विषयापर्यंत ते सर्व काही शिकवतात. आणि एका सैनिकाला माझ्यासारख्या एकदम देशामध्ये आता जे आम्ही चालतो ते फक्त देशाची सेवा करण्याच्या ह्याच्यामध्ये असतो, पण सिव्हिल प्रशासनामध्ये आल्यानंतरही आपलं कसा ठसा उमटावा हे मला ह्या अकॅडमीकडून शिकायला मिळालं. एकनाथ पाटील सरांनी जो एक वटवृक्ष उभा केला आणि त्या वटवृक्षावर येणारे ग्रामीण भागातून येणारे जेवढे काही छोटे छोटे पक्षी होते त्या पक्षामध्ये जे बळ दिलं, पंखामध्ये जे बळ दिलं, त्याने ते उडून आपल्या दुसऱ्या परिक्रमा करायला जे त्यांनी ती ताकद दिली, ते हे वटवृक्ष ज्यांनी जे उभं केलं ते खूप मोठं व्हावं आणि त्याच्यामधून त्यांनी जे शिक्षणाचं जे बळ दिलं ते खूप काही ग्रामीण भागात येणाऱ्या किंवा शहरी भागातून येणाऱ्यासाठी खूप काही फायद्याचं आहे. आणि इथं आल्यानंतर हे विद्यार्थ्याच्या मागे एकदम हात धुवून लागल्यासारखे लागतात की तो विद्यार्थी ज्यानं आपलं ध्येय निवडलं त्या ध्येयापर्यंत पोहोचायला खूप हा पूर्ण शिक्षक वर्ग त्याच्या पाठीमागे लागतो आणि जे कुठलं काही डाऊट्स किंवा छोट्या मोठ्या कमजोरी आहेत ते पूर्ण करण्याच्या प्रयत्नामध्ये असतात. आपल्या नांदेड शहर हे शैक्षणिकाचं माहेरघर जरी म्हणलं पण सरळ सेवेमध्ये आणि प्रशासनामध्ये जे कर्मचारी आतापर्यंत यायलेत किंवा येणार आहेत त्यांच्या मागचं जर पाठबळ जर म्हणलं तर एकनाथ पाटील अकॅडमी राहील. जय हिंद.